इनरव्हील क्लब नारायणगाव, श्री आदिशक्ती प्रतिष्ठान व श्री आदिशक्ती महिला नागरी पतसंस्थेच्या वतीने महिलांचा सर्वांगीण उत्कर्ष व्हावा या उद्देशाने स्त्री शक्तीचे स्रोत असणाऱ्या रणरागिण्यांचा सन्मान सोहळा नुकताच नारायणगाव येथे उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा सविता खैरे, रोहिणी जगदाळे यांनी दीपप्रज्वलनाने केली. स्वागत गीत समृद्धी वाजगे यांनी गायले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नंदाताई मुत्था व ज्योतिताई सोमवंशी यांनी केले. या कार्यक्रमात विविध स्तरातील महिलांना सर्वोत्कृष्ट महिला पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला आशाताई बुचके, राजश्रीताई बेनके, सीमाताई सोनवणे, डॉक्टर शुभदा वावळ, शिक्षण विस्तार अधिकारी अनिता शिंदे, उज्ज्वला शेवाळे, प्रियांका शेळके, माया डोंगरे, वैष्णवी चतुर, मनीषा बोरा व अनेक महिला मंडळाच्या अध्यक्षा उपस्थित होत्या. यावेळी खास कामगिरी करणाऱ्या महिलांचे सत्कार करण्यात आले. यामध्ये अंजली पारगावकर, ज्योती गांधी, नेहा नांगरे, हिराताई शेटे, वैशाली अडसरे, नीता बोरकर, सुनीता पाटोळे, रत्ना तांबे, सीमा डोंगरे, शुभांगी रणदिवे या महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला. यावेळी पर्यावरण संवर्धनातून शेतात कार्य करून बदलत्या जीवनशैलीत सकारात्मक विचारांचे महत्वाचे पाऊल उमटवले म्हणून हिराताई शेटे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच इतर अनेक मान्यवर महिलांचा आदर्श महिला म्हणून सत्कार करण्यात आला.
ज्योतिताई गांधी, अंजलीताई पारगावकर, रत्नाताई तांबे, नेहाताई नांगरे.